Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी आता एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चच्या हप्त्याचे वाटप सुरू झालेलं आहे आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेजसुद्धा आलेले आहेत. आणि तुम्हाला सुद्धा मेसेज आले का नाही हे कमेंट करून सांगायचे, म्हणजेच तुमचं नाव आणि जिल्हा कमेंटमध्ये सांगायचे आणि पैसे आले की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता किंवा Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तुम्हाला तिथे सगळी माहिती मिळेल आणि याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. आता आज 8 मार्च आहे आणि 8 मार्च म्हणजे महिला दिन आहे आणि महिला दिना दिवशी सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहेत असं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपासूनच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे यायला पण सुरुवात झालेली आहे. परंतु काही महिला अशा आहेत की त्यांना अजूनही 8व्या आणि 9व्या हप्त्याचे म्हणजे 3000 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले नाहीत. आणि बऱ्याच महिलांचे मेसेज आले होते की त्यांना अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. परंतु आता टेन्शन घ्यायचं कोणतंही कारण नाहीये, कारण ज्या लाडक्या बहिणींना अजूनही पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे उद्या आणि परवापर्यंत तुम्हाला हे पैसे येणार आहेत. पण दुसरी अपडेट अशी आहे की बऱ्याच लाडक्या बहिणींना फक्त 1,500 रुपये जमा झालेले आहेत आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा झालेले आहेत. कारण बऱ्याच लाडक्या बहिणींना त्यात फक्त आता फेब्रुवारीचे पैसे आलेले आहेत, म्हणजे त्यांना फक्त 1,500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. परंतु सरकारने आता 3000 रुपये जमा होणार आहे असं सांगितलं होतं, परंतु त्यांना 1,500 रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे त्यांना मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होईल. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं कोणतंही कारण नाही आहे. 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलं होतं की तुम्हाला 8 मार्च रोजी आम्ही पैसे जमा करणार आहोत आणि त्यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे आणि सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला पैसे जमा झाले की नाही हे कमेंट करून सांगायचं आहे. तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि पैसे जमा झाले की नाही हे कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आपल्यालाही समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये अजूनही पैसे आलेले नाहीत. आणि ज्या लाडक्या बहिणी सरकारच्या अटीमध्ये आणि निकषांमध्ये बसत आहेत त्या लाडक्या बहिणींना पैसे नक्कीच मिळणार आहेत. भले ते 1 ते 2 दिवस उशिरा मिळतील, पण पैसे हे नक्कीच त्यांना मिळणार आहेत. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे वाटप होणार आहे हे आपण पाहूया. तर सगळ्यात पहिला जिल्हा आहे नागपूर, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, यवतमाळ, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. आणि जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहणार असतील तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला पैसे जमा झाले आहेत की नाही आणि किती रुपये जमा झाले आहेत हे सुद्धा कमेंट करून सांगायचे. म्हणजेच 1,500 रुपये जमा झाले आहेत की 3,000 रुपये जमा झालेले आहेत हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाहीत त्यांनी टेन्शन घ्यायचं काहीही कारण नाही, कारण आता येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. आणि बऱ्याच लाडक्या बहिणींचे मेसेज आले होते की 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत, कारण सरकारने निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं की जर आम्ही परत सत्तेत आलो तर तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता करू. त्याच्याबद्दल आता आपण माहिती घेऊयात. आता इथे बघू शकता तुम्ही, महायुती सरकारकडून निवडणूक काळात आश्वासन देण्यात आले होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा हप्त्याची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात येईल. म्हणजे सरकारने निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं की जर आम्ही परत सत्तेत आलो तर जी रक्कम आता लाडक्या बहिणींमध्ये आपण 1500 रुपये देतो ही रक्कम 2100 रुपये करेल. परंतु आता 600 रुपये वाढ त्याच्यामध्ये अजूनही झालेली नाही. परंतु आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये वाढीव रक्कम लगेच सुरू करण्याचे नियोजन नसल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की आता 2100 रुपये देण्याची रक्कम अजूनही त्याच्याबद्दल कोणताही निर्णय झालेला नाही. म्हणजे आता तुम्हाला 1500 रुपये येणार आहेत. म्हणजे जी 600 रुपये वाढ होणार होती ती अजूनही निर्णय त्याच्यावर काही झालेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला 1500 रुपये येणार आहे. आणि 2100 रुपये कधीपासून सुरू होणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगूयात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.